स्पर्धात्मक वातावरणात भौतिक सुविधांमध्ये वाढ. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही एक सुंदर संकल्पना आहे, परंतु याच्या अंमलबजावणीमध्ये अनेक चुका झाल्या. यातल्या बऱ्याच चुका आपल्याला विसरायला हरकतही नाही आहे. परंतु विजेत्या शाळा निवडण्याच्या मूल्यांकनामध्ये चुका, त्याही गुणांकन गोपनीय ठेवून चुकीच्या शाळा निवडल्या जाणं हे म्हणजे हजारो शाळा, लाखो शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांची चेष्टा करून फसवणूक केल्यासारखं झालं. या उपक्रमात प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटरला सर्वाधिक महत्व, दहा गुणांचे महत्व दिले गेले. हा प्रकल्प म्हणजे चुका दर्शवून देऊन दुरुस्त करण्याची विनंती करण्याची सवय विद्यार्थ्यांना होण्याचा उपक्रम आहे. मग या अभियानाबाबतच चुका झालेल्या कसं चालेल? हे प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटरचा प्रकल्प संचालक मी Rohit Aarrya याच्यावर ऑब्जेक्शन घेत आहे. सर्व शाळांना दिलेले गुण सर्व स्तरांवरील जाहीर झाले पाहिजेत. जाहीर झाल्यावर त्याचं कंपॅरिझन व्हायला पाहिजे आणि चुकीच्या शाळा निवडल्या गेल्याचं आढळल्यास योग्य शाळांची निवड करून त्यांना देखील सन्मानित करून किमान जाहीर सर्टिफिकेट्स देण्यात यावी. त्यांचं नाव विजेत्यांच्या यादीत ऍड केलं जावं. हे बरोबर वाटत असेल तर तुम्ही देखील माझ्या या प्रयत्नांमध्ये सामील व्हा. आपल्याला करायचं एकच आहे, माननीय मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री महोदयांना पत्राद्वारे झालेल्या चुका आपण दर्शवून द्यायच्या आणि गुणांकन जाहीर करण्यासाठी विनंती करायची. विनंती करताना ही पत्र डायरेक्टली मंत्रालयात किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांना देऊ नका, ती त्यांच्यापर्यंत पोहोचतील याची काही गॅरंटी नाही. पूर्ण राज्यात एकत्रित करून आपण ही पत्र डायरेक्टली मंत्री महोदयांकडे देऊ आणि ही विनंती करू. बदल तरच घडेल. Let's change.